Hello guys,
My name is Sanidhya.
तर आज आहे आमचा गरबा. हे बघा, आम्ही रेडी झालेलो आहे आणि आज फर्स्ट डे आहे गरबाचा. तर फर्स्ट डेचा लुक आहे महाराष्ट्र महाराष्ट्रीयन सॉरी. तर मी रेडी झालेली आहे.
तर मी समीक्षेचा छान लुक केला होता. तिचा लुक महाराष्ट्रीयन लुक दिसावा आणि म्हाळसा लुक मी तिचं तिला हे करून दिला होता आणि ती खूप सुंदर दिसत होती. आणि सानिध्याला पण महाराष्ट्रीयन शेतकरी म्हणून तर मस्त टोपीन ते घालून दिलं होतं. आणि मी तर सिम्पलच तयार झाले होते, माझी तब्येत बराबर नव्हती म्हणून. तर गरब्याच्या दिवशी खूप पाऊस आला होता आणि एवढ्या पावसामध्ये सगळ्याचा जोश काहीच कमी नाही झाला. सगळेजण पावसात भिजून डान्स करत होते. बघा स समोर बघू शकता तुम्ही किती पूर्ण ओली झाली आहे, तरी तिचा डान्स चालूच आहे, ते बी आनंदामध्ये. तर हा आहे सेकंड दिवसाचा लुक, हरियाणी लुक. इंडियाचा ट्रेडिशनल लुक तयार करून द्यायचा होता. तर समीक्षाला मस्त छान असं हरियाणी लुक करून दिला आणि नक्की कमेंट करून सांगा दिसते की नाही हरियाणी गर्ल. आणि सानिध्याला मी करून दिलं होतं साऊथ इंडियन. तर सानिध्य पण इतका सुंदर दिसत होता आणि सानिध्याला बेस्ट लुकचं प्राईस पण भेटलं त्या दिवशी. हे बघू शकता तुम्ही, वाटतोय ना साऊथ इंडियन मस्त छान. तर याला बेस्ट लुकचं प्राईस भेटलं होतं. आणि मी सेकंड दिवशी पण छान असं हे बघू शकता गरब्याचा हॉल किती सुंदर दिसतोय आणि वाटतं ना एकदम गरबा नाईटसारखं. तर चेअर याच्यासाठी जास्त लागल्या होत्या. आज होता कार्यक्रम सगळ्या म्हणजे बाहेरून जे लोक आले होते त्यांचा कार्यक्रम होता आज ट्रेडिशनल. तर हे बघा माझी सा
भगवती हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुर मर्दिनि रम्यकपर्दिनि.
तर त्या लेडीजचा आवाज खूप सुंदर होता, याच्यासाठी मी ती शूटिंग केलं तुम्हाला ऐकण्यासाठी. आणि आता चालू आहे कथक डान्स. थोडे थोडेच क्लिप घेतले आहे, जास्त घेतलं माझं मोबाईलचं स्टोरेज फुल होत होतं त्याच्या.
तर हा आहे थर्ड दिवस गरब्याचा आणि फायनली चनिया चोली घातलेली आहे समीक्षाने आणि किती सुंदर दिसते तुम्हीच बघा आणि कमेंट करून नक्की सांगा खरंच छान दिसते का. तर आणि इथं हा सानिध्याने ड्रेस घातला आहे मस्त. सानिध्य पण खूप छान दिसतोय. तो एवढं त्याला कशाचीच हौस नव्हती, ह्यावेळेस खूप मजा केली त्यांनी आणि पहिल्यांदा तो एवढ्या लेडीजमध्ये जाऊन डान्स केला आणि छान छान मस्त. ते बघा किती किती खुश आहे करण्यासाठी डान्स. तो डान्स करून दाखवत होता, त्याची मी शूटिंग करत होते तेव्हा तुम्हाला. तर मी पण दरवर्षी गरब्यामध्ये पार्टिसिपेट करीत असते, मला पण खूप आवडते. पण ह्या वर्षी माझं ऑपरेशन झाल्यामुळं मी पार्टिसिपेट नव्हते झाले आणि म्हणून एवढ्या सिम्पल लुकमध्ये गेले होते.
मिलके नाचो रे, प्यार से नाचो, नवरात्रि आई है. मिल जो कड़ी कड़ी एक जंजीर बने, प्यार के रंग भरो जिंदा तस्वीर बने.
सानिध्याचा आणि समूचा पण पहिला नंबर आला आणि बेस्ट गरबा क्वीन म्हणून समीक्षेचा आला आणि सानिध्याचा नन्ना कलाकारमध्ये बेस्ट कलाकार म्हणून आलेला आहे. तर हे बघा ट्रॉफी, तिथं मी जास्त फोटो काढले नव्हते. तर हे बघा मस्त दोघांना पण ट्रॉफी, मेडल, गिफ्ट पण भेटलं आहे. छान छान दोघं खूप खुश झाले होते, त्यांच्यापेक्षा तर आम्ही जास्त खुश झालो आणि छान मस्त त्यांचा पेपरमध्ये पण फोटो आला तर आम्हाला पण खूप छान वाटलं. तर बाय फ्रेंड, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा.